नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
घरातील किरकोळ वादामध्ये सातत्याने आईची बाजू का घेतो या बाबीचा राग मनात धरून प्रत्यक्ष जन्मदात्याने पोटच्या मुलाला मारहाण करून त्याचा खून केला होता. या प्रकरणी सबळ पुरावे आणि साक्ष तपासल्यानंतर हिंगोली जिल्हा आणि सत्र न्यायाधीश यांनी वडील बाबूराव भगवान शिखरे यास आजन्म कारावास आणि पंच्याहत्तर हजार रुपये दंड अशी शिक्षा ठोठावली आहे. हिंगोली जिल्ह्यातील येडशी, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली येथील बाबूराव भगवान शिखरे याने अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार अठरा ते एकोणतीस डिसेंबर दोन हजार अठरा या कालावधीत स्वतःचा मुलगा वैभव बाबूराव शिखरे, वय चौदा वर्षे, हा घरगुती भांडणामध्ये सातत्याने आईची बाजू का घेतो या घटनेचा राग मनात धरून वडील बाबूराव शिखरे याने स्वतःकडील ॲटोमध्ये वैभव यास बसून कुंभारवाडी शिवारात नेऊन दोरीने वैभव यास गळफास दिला होता. तरी देखील वैभव हा हालचाल करत असल्याचे दिसताच आरोपी पिता बाबूराव शिखरे याने रस्त्याच्या बाजूला पडलेला दगड वैभवच्या डोक्यात मारून त्यास ठार मारले आणि पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने येडशी येथील अरविंद गणेश शिखरे यांच्या घरासमोरील पायऱ्यावर हे प्रेत टाकून दिले होते. या प्रकरणात आखाडा बाळापूर पोलीस स्थानकात गुन्हा नोंद करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक जी एस राहिरे आणि व्ही एम केंद्रे यांनी तपास करून न्यायालयात खटला दाखल केला होता. या प्रकरणात फिर्यादी तसेच वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रिया नाकाडे तसेच तपासिक अंमलदार जी एस राहिरे आणि व्ही एम केंद्रे यांची साक्ष महत्त्वपूर्ण ठरली. हिंगोली जिल्हा व अप्पर सत्र न्यायाधीश सरोज यम माने गाडेकर यांनी पाच मार्च रोजी सदरील प्रकरणात आरोपी बाबूराव शिखरे यास कलम तीनशे दोन अन्वये आजन्म कारावासाची शिक्षा आणि पन्नास हजार रुपये दंडाची शिक्षा, दंड न भरल्यास एक वर्ष सश्रम कारावास आणि या प्रकरणात पुरावा नष्ट केला म्हणून तीन वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली आणि पंचवीस हजार रुपये दंड न भरल्यास सहा महिने सश्रम कारावास अशा दोन्ही शिक्षा एकत्र भोगाव्यात असे आदेश दिले. या प्रकरणी सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट एन एस मुटकुळे यांनी बाजू मांडली. त्यांना सरकारी वकील S D Kute, Shrimati S S Deshmukh, court Parvi अधिकारी पोलीस उपनिरीक्षक गुहाडे, महिला कर्मचारी सुनीता धनवे यांनी सहकार्य केले. एकीकडे समाजामध्ये किरकोळ कारणावरून खून, हाणामारी अशा घटना पाहिल्यानंतर माणुसकी हरवत चालली आहे की काय अशी जाणीव होत असताना दुसरीकडे मुक्या जनावरांप्रती कृतज्ञता दाखवत माणुसकी जिवंत असल्याचं दिसून येतं.
परभणी येथून जवळ असलेल्या ब्राह्मणगाव येथील गोरखनाथ मल्हारी सोनवणे यांना मांडाखळी शिवारात हरणाचं एक पाडस आढळून आलं. सोनवणे यांनी आजूबाजूला हरिण असावा या हेतूने चाचपणी केली, मात्र हरिण कोठे दिसलं नाही. त्यामुळे त्यांनी आपले सहकारी कौरव शिराळे यास सोबत घेऊन सदरील पाडसाला परभणी येथील आझाद मैदान या ठिकाणी आणले. या ठिकाणी पोलीस बंदोबस्तावर असलेले पोलीस निरीक्षक पांडुरंग गवते यांनी सोनवणे यांची आस्थाविकपणे चौकशी केली आणि आपल्या पोलीस वाहनातून पाडसाला वन विभागाच्या स्वाधीन केले. या संपूर्ण घटनेविषयी बोलताना पोलीस निरीक्षक पांडुरंग गवते म्हणाले,
आंदोलन मैदान परभणी येथे बंदोबस्त करता आलो असता एक अ, सुजान आणि दक्ष नागरिक यांना ब्राह्मणगाव शिवार शिवारात एक पाडसाचं पिलू मिळालेलं आहे. पाडस सोबत त्यांचे मित्र गावाले गौरव शिराळ हे आले. आल्यानंतर अ, त्यांचं पोलीस प्रशासन प्रशासनाच्या वतीने परभणी पोलीसतर्फे त्यांचं हार्दिक स्वागत. त्यांनी खूप चांगला राष्ट्रीय कार्यक्रम केलेला आहे. एका पाडसाचा जीव वाचवलेला आहे. मी माझ्या पोलीसच्या वाहनात त्याला पुढील कारवाईकरिता वन विभागामध्ये सुपूर्द करत आहे. धन्यवाद तुम्हाला, माझ्याकडून शुभेच्छा आपणास.
आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.